हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा मस्त आहे. तर आज देवीचा दिवस आहे सातवा आणि त्याचबरोबर मी आज आली आहे संतोषी मातेच्या मंदिरात. आणि आत्ता जस्ट आमचा ॲटो वगैरे थांबला आणि त्यानंतर आता आम्ही सगळेजण निघालो आहोत संतोषी मातेच्या देवळाकडे, कारण इथून म्हणजे महाकाली मंदिर अगदी जवळ आहे. फक्त एक नाल्या म्हणजे एक तिथे नदी आहे, नदीच्या पलीकडे आहे महाकाली मातेचं मंदिर आणि नदीच्या अलीकडे आहे संतोषी माताचं मंदिर. तर आधी संतोषी माताचं दर्शन घेऊया, त्यानंतर समोर शिवमंदिरसुद्धा आहे त्याच एरियात अंचलेश्वरमध्ये. आणि त्यानंतर मग समोर आहे मध्ये नदी आहे आणि मग त्यानंतर महाकालीचं देऊळ आहे. तर इथे आणखी थोडंसं बांधकाम वगैरे सुरूच आहे, पुलिया वगैरेचं किंवा त्या नाल्याचं सॉरी त्या नदीचं वगैरे असं बांधकाम सुरू आहे. आणि इथे मस्तपैकी नाही का एका साईडनी म्हणजे जो पुलिया आहे पुलियाच्या खालीच मंदिर वगैरे आहे. मंदिर आधीपासून फक्त पुलिया जो आहे तो आता आता झालेला आहे. तर इथे गाई बकऱ्या वगैरे भरपूर दिसतात तुम्हाला, कारण की इथे गवळी लोकं भरपूर राहतात या एरियामध्ये. त्याच्यामुळे इथे तो एरिया म्हणजे पूर्ण गाई म्हशींनीच व्यापलेला आहे. आणि त्याच्या अगदी रस्त्याच्या कडेला आणि समोरच संतोषी माताचं मंदिर आहे. तर आपण इथे दर्शन घेऊया. हे बघा, इथे आहे संतोषी माताची पावलं आणि इथे डेली गर्दी असते, म्हणजे रोज अगदी रस्त्यावर असल्यामुळे श्रद्धालू जे आहे येऊन देवीला हात जोडून तरी जातातच. तर खूप पावन देवी आहे आणि देवी म्हटलं की खरंच म्हणजे श्रद्धाच आहे. तर इथे बघा, आणि मेन म्हणजे कॉलेजचे स्टुडंट वगैरे इथे भरपूर तुम्हाला दिसून जातील. एरवी तर असे तर असतातच, व एका वयामध्ये आल्यावर आपण सगळेजण पूजापाठ करतोच, पण या मंदिरात आणि महाकाली मंदिरात का माहीत नाही, पण कॉलेजचे म्हणजे यंग जनरेशनसुद्धा भरपूर प्रमाणात दिसते आपल्याला. तर इथे ओटी भरणे सुरू आहे. हे बघा, इथे आहे संतोषी माताचं मंदिर आहे. आणि त्यानंतर मग आता आमच्या मागे एक ना एक एक ना एक येतच होती, म्हणजे प्रत्येक मंदिरात गेले तर असंच होत होतं, एक येत होती तर एक जात होती, गर्दी कुठेही करत नव्हते. आणि इथे सुद्धा भरपूर प्रमाणात इथे प्रसाद वगैरे, प्रसाद किंवा हार वगैरे विक्रेते असतात. इथे आपल्याला घ्यायचे असेल तर आपण घ्यायचे, नाही तर हातही जोडून आले तरी फक्त मनात श्रद्धा हवी, बाकी काही नाही. आणि त्यानंतर आमची इथे पूजा वगैरे झालेली आहे संतोषी मातेची, इनी ओटी वगैरे भरलेली. आणि त्यानंतर मग आता आम्ही जात आहोत या गेटमधनं आपल्याला आतमध्ये जावं लागतं आणि इथे शूटिंग्स वगैरे होतात. त्याचबरोबर हे फोटो वगैरे काढायला खूप मस्त ठिकाण आहे आणि खूप सुंदर वाटतं इथे. म्हणजे अगदी पुराण्या म्हणजे पुरातन काळातील पूर्ण किल्ले वगैरे बांधलेले आहेत, जे की ओरिजिनल म्हणजे चंद्रपूरची ओळख सांगतात.
तर इकडे नाही, इकडे फक्त मंदिराकडे आले आणि चालले गेले. इकडे नाही.
तर इथे बघा, हे गोंडराजांनी बांधलेले किल्ले असावेत, कारण की इथे गोंडराजांचं राज्य होतं.
मी महाकालच्या देवळात आलते ना, कोणाबरोबर तरी म्हणे पहिले मंदिरात जाऊ म्हणे इथं.
तर आता आपण जात आहोत ते म्हणजे संतोषी माताच्या अगदी मागे
तर संतोषी माताची आली बाहेर ना, मग इथे आले, मग महाकालच्या गेटवर.
गेलं की किल्ला आहे आणि त्या किल्ल्याच्या मध्येच आहे शिवमंदिर आहे. तर तिथे नागांची पिंड वगैरे आहे आणि जेव्हा नागपंचमी वगैरे असते तेव्हा इथे भयंकर गर्दी असते, म्हणजे कुठच्या कुठनं रांग लागते. आणि बघा मी सांगितल्याप्रमाणे इथे यंग जनरेशन तुम्हाला भरपूर दिसून जातील फोटो. आणि हा वगैरे दरवाजा तर युनिक वाटतो, म्हणजे असं खूप पुराणा आहे, पण तिथे आतमध्ये सुद्धा लोक आहेत. पण आता तो आम्हाला 5 वाजून गेले होते, त्याच्यामुळे तो दार बंद झाला होता, नाही तर तुम्ही तुम्हाला आतमध्ये दाखवलं असतं. तिथे छान मस्त मोकळी वगैरे जागा आहे, तिथे बसून मस्त फोटोज वगैरे खूप सुंदर काढता येतात. फक्त एवढंच की इथे जेव्हा आपण आता याच्या आतमध्ये जाऊ या बिल्डिंगच्या, बघ या बिल्डिंग पण तुम्हाला समजत असेल अगदी गोट्यांनी बनलेलं आहे, खूप पुराणं आहे, खूप पुराणं काम आहे, पण अगदी कोरीव काम आहे. फक्त एवढंच की आता ते पेंटिंग किंवा याच्यावर आलेलं आहे, त्याला आता छानपैकी आणखी एकदा पेंट वगैरे करून त्याला व्यवस्थित केलं की छान होईल. शासन वगैरे का माहीत नाही, आता आतमध्ये असल्यावर याच्यावर लक्ष देतं की नाही माहीत नाही. तर चला आता आपण इथे आता आपण जाऊया. इथे भरपूर गर्दी असते आणि इथनं होता मग कॅमेरा बंद, कारण त्यांनी सांगितलं आतमध्ये तुम्हाला मोबाईल नेता येत नाही. तरी पण मी जिथपर्यंत जाता येईल. हे बघा इथे नंदी आहे, समोरच अगदी त्यांच्या शिव मंदिर आहे, म्हणजे नागाची पिंड वगैरे आहे. आता या जर दारातून आपल्याला आतमध्ये हे खिडक्या वगैरे आहेत ज्या की खूप कोरलेल्या आहेत, हे दार वगैरे खूप, आणि इथे आतमध्ये खूप गर्दी.
त्याचं जे मंदिर आहे ते इथून निघलं की त्या साईडने निघतं, असे दोन दार आहेत तिला बिलकुल समोरासमोर. त्याच्यामुळे आपल्याला जिथून जातो आपल्याला तिथून पलटून येता येत नाही किंवा व्हिडिओ किंवा फोटोज घेता येत नाही, कारण तिथे एकतर लिहूनही सुद्धा आहे की इथे फोटोज किंवा व्हिडिओ काढण्यास मनाई आहे. तुम्ही बाकीच्या परिसरांमध्ये काढू शकता. आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर तर अतिशय म्हणजे खूप दाखवल्याप्रमाणे मी तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, तुम्हाला खरंच सुंदर वाटेल. अगदी कोरीव काम केलेलं, दगडांचं बांधकाम केलेलं, खूप जुनं आहे, जे राजा महाराजांच्या काळातलं आहे. आणि हे मंदिरसुद्धा तेव्हाचंच आहे ते मंदिरसुद्धा. तर तिथे फी होती, म्हणजे <laughs> फाईन बसत होते 500 रुपये मोबाईल आतमध्ये नेला तर. त्याच्यामुळे म्हटलं की चला जाऊ देत, कारण की काही काही ठिकाणी असं आहे जे खूप पुराणे आहे किंवा पुरातन काळातून चालत आलेले आहे, तर ते म्हणतात उगाचच व्हिडिओ टाकण्यापेक्षा तिथे तुम्ही ओरिजिनल येऊन बघा, त्याची सुंदरता तुम्हाला जास्त कळेल. तर त्याच्यामुळे मी जेवढं जमेल तेवढं तर मी खूप प्रयत्न घेण्याचा प्रयत्न केला, कारण प्रत्येक जणांना हे पॉसिबल होत नाही नेहमी की आपण तिथे येऊन म्हणजे तिथे येऊन व्हिडिओ घ्यायचं किंवा तुम्ही तितक्या दूर येऊन इथे यायचं, असं कधी म्हणजे पॉसिबल होत नाही. त्याच्यामुळे जेवढं जमेल तेवढं आम्ही इथले आहोत तर आम्ही इथे जाऊन तुम्हाला दाखवू शकतो. तर थोडीशी रिस्क घेऊन मी गेली आणि जितकं जमेल तितकं मी काढलं. जवळपास मी आतमधलं सुद्धा दाखवलेलं, पण मग आतमध्ये जशा पायऱ्याची एंट्री केली मी मोबाईल ऑफ करून दिलेला, तर पण खूपसं घेतलेलं आहे. तिथे नागाची पिंड आहे खूप मोठी आणि त्यानंतर गोल गोल परिसर आहे अगदी. मग इकडून गेलं की भक्तांना जास्त वेळ थांबू देत नाही, तुरंत मग तिकडून तिकडे बाहेर निघावं लागतं. अशा प्रकारे तो रस्ता आहे. आणि जर तुम्ही कधीही चंद्रपूरला याल तर मी ज्या ज्या देवांचे तुम्हाला दर्शन घडविले आहे त्या त्या देवींचे तुम्ही येऊन दर्शन नक्कीच कराल, तुम्हाला नक्कीच आवडले. त्यातलं एक म्हणजे आणखी संतोषी मातेचं मंदिर, ते सुद्धा खूप पुराणं आहे आणि खूप पुरातन काळात आहे. आणि त्याचबरोबर नदीच्या काठावर बसलेलं मंदिर आहे जे की तुम्हाला खरंच खूप आवडेल. त्याच्यामुळे तुम्ही कधीही आले तर नक्कीच या. आणि त्याचबरोबर तुम्हाला माझे नवरात्रीचे स्पेशल ब्लॉग कसे वाटत आहे, 9 दिवस 9 देवींचे दिवस, त्यांचे देवींचे दर्शन मी घडवत आहे, तर तुम्हाला कसे वाटत आहे तर तुम्ही नक्की सांगा. आवडतं लाईक सबस्क्राईबसोबत शेअर करायला विसरू नका. आणि तुमचं इथे तरी येणं पॉसिबल होत नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला इथनं मी पूर्ण जगभर दर्शन घडविते आहे. त्याच्यामुळे तुम्ही कुठेही कोणत्याही कानाकोपऱ्यात असेल तरी तुम्ही तिथून हात जोडले तरी इथेपर्यंत पोहोचून जाईल. तर अशी आपली श्रद्धा असावी. त्याचबरोबर चला फ्रेंड्स, मी करते आहे व्हिडिओला एंड. आणि तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटले तर नक्की सांगा. आवडलं लाईक सबस्क्राईबसोबत शेअर करा. बाय.